वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह 105 प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा. धनलक्ष्मीच्या गळ्यात नोटांच्या माळा, रिना कदम यांच्या गौराईचा थाटच निराळा. महाराष्ट्रात गणेश उत्सवासोबतच येणारा सगळ्यात मोठा सण म्हणजे गौराईचा सण. महाराष्ट्राच्या प्रत्येक विभागात वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या नावाने परिचित असलेला हा सण म्हणजे आदिमाया आदिशक्ती महालक्ष्मीचा उत्सव आहे. कुठे गणरायाची बहीण म्हणून, कुठे गणरायाची आई म्हणून, तर कुठे गणरायाची बायको म्हणून विराजमान होणारी ही गौराई आपल्या लाडक्या भक्तांकडून पाहुणचार करून घेते. 3 दिवस माहेरवाशीण असलेल्या या गौराईचा घरातील लेकी सुना थाटामाटात पाहुणचार करतात. ज्येष्ठा नक्षत्रावर गौरीचं घराघरात वाजत गाजत आगमन आणि तिची स्थापना झाली आहे. या गौराईची विविध रूपे घराघरात पाहायला मिळत आहेत. पलूस शहरातील न्यू गणेश शिक्षक कॉलनी येथील रीना राजेश कदम यांनी त्यांच्या घरी गौरीच्या लक्ष्मीची विविध रूपं मांडली आहेत. यामध्ये धनलक्ष्मी, संतानलक्ष्मी, वैभवलक्ष्मी ही लक्ष्मीची 3 रूपे त्यांना ओवाळणारी सुहासिनी, तसेच गौरीची शेतकरी रूपातील पिलावडं, 2 मुख्य गंगा गौरी आहेत. मागे स्वयंपाकघरात मांडलेल्या भांड्यांचे शेल्फ खूपच आकर्षक पद्धतीनं मांडलं आहे. मुख्य दोघी या आदिमाया आदिशक्तीच्या मध्ये गणेश मूर्ती असून खाली शेतकरी जोडीच्या रूपात ठेवण्यात आलेली पिलवडं अधिकच उठून दिसत आहेत. या गौराईसाठी मांडलेला लाडू, शंकरपाळी, खाजा, बालुशा असा फराळाचा मेनू बघणाऱ्यांच्या जिभेला पाणी सुटणार आहे. या गौरी सजावटीसाठी कदम यांना 4 दिवस लागले असून त्यांना या कामामध्ये जाऊबाई, मुलगा यांनी मदत केली आहे.
नमस्कार, मी आहे रीना राजेश कदम. मी यावर्षी ना वेगवेगळ्या प्रकारच्या गौर केलेल्या आहेत. एक आहे गंगा गौर, त्यांची आहे ती दोन बाळं म्हणजे पिलवंड, एक वैभवलक्ष्मी केली, एक धनलक्ष्मी, संतानलक्ष्मी, तिला ववाळतेली एक सुहासिनी. असं आम्ही यावर्षी हे डेकोरेशन केलेलं आहे.
आणि काय काय त्याच्यासाठी नैवेद्य वगैरे काय काय ठेवलं आहे प्रसाद?
निवद पुरणपोळीचा आहे, सगळाच निवद आहे, भरपूर प्रकारचे निवद आहेत, सांगण्यापेक्षा बघितलेलं बरं. हे डेकोरेशन थांबा, हे सगळी सजावट मी आणि माझ्या मुलाने केलेली आहे. नवऱ्याने केली आहे पण थोडी थोडी मदत केली आहे, एवढी नाही, पण सगळं माझ्या मुलाने जास्त केलेलं आहे.
ओके.
नवऱ्याने पण भरपूर.